चिपळूणमध्ये झालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनाचा उलगडा. दागिने आणि पैशासाठी का केली ही हत्या? अधीक्षक नितीन बगाटे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या नेतृत्वात तपास कसा सुरू आहे? एका आरोपीची पकड झाली, पण दुसरा आरोपी अजूनही फरार आहे का? फरार आरोपीचा शोध साताऱ्यापर्यंत का पोहोचला आहे? जयेश गोंधळेकर या आरोपीची या प्रकरणात काय भूमिका आहे? संपूर्ण तपासात पुढे काय उघड होणार आणि पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितले, हे सर्व आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील धामणवणे गावात घडलेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनाच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. अडुसष्ट वर्षीय वर्षा जोशी यांच्या निर्घृण हत्येचा तपास चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवर सुरू केला आणि अखेर या प्रकरणाचा दोन दिवसात पर्दाफाश करत आरोपीला गजाआड केला आहे. वर्षा जोशी जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक विभागातून निवृत्त झालेल्या, आयुष्याचा आनंद प्रवासातून घेत असलेल्या, नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेल्या आणि काही दिवसात हैदराबादला जाण्याची तयारी करणाऱ्या या सुस्वभावी महिलेचा खून ओळखीच्या व्यक्तीने केल्याचा पोलिसांना सुरुवातीपासूनच संशय होता, कारण त्यांच्या घराचे दार तोडलेले नव्हते तर आतून उघडले गेले होते. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती लागलेल्या धागेदोऱ्यांवरून धक्कादायक सत्य उघडकीस आले. हा खून चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातील जयेश गोंधळेकर या तरुणाने केल्याचे निष्पन्न झाले. वर्षा जोशी यांच्याच गावातील असलेला जयेश काही काळ सातारा येथे नोकरी करत होता, पण सध्या नोकरीधंदा नसल्याने पैशांच्या गरजेत होता. दागिने आणि पैशांसाठी त्याने हा घोर गुन्हा केला. आरोपीने केवळ हत्या केली एवढंच नाही, तर पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. त्याने संगणकाची हार्ड डिस्क गायब करून पोलिसांचा तपास चुकवण्याचा डाव आखला होता. पण जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक बाबुराव महामुनी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने हा डाव उधळून लावत आरोपीला अटक केली. या तपासात श्वानपथक, फॉरेन्सिक टीम, C C T V footage यांचा वापर करून पोलिसांनी अवघ्या दोन दिवसात खून उघडकीस आणला. गावातील लोकांपासून ते नातेवाईकांपर्यंत अनेकांची चौकशी करण्यात आली. शेवटी मिळालेल्या ठोस पुराव्यांच्या आधारे जयेश गोंधळेकरला अटक करण्यात आली. पोलिसांनी अटक केलेला आरोपी जयेशकडून आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र या खुनाचा कट नेमका कसा रचला गेला, त्यामागील सूत्रधार कोण आणि या थरारक हत्याकांडात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष किती जण सामील आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहेत. ते पत्रकार परिषदेत काय म्हणाले पाहूया.
सात तारखेला अ, धामणवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी, वय वर्ष पासष्ट, अ, यांचा अ, दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये अ, पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा अ, खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने अ, रत्नागिरी पोलीस दलाने सूत्रे हलवली. आमचे ॲडिशनल एस पी, आमची एस डी पी ओ, इथले चिपळूणचे पी आय यांची टीम, तसेच एल सी बीची टीम, अशा सगळ्यांनी अ, तपा तपास करत असताना अ, असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. हा खून त्यांनी अ, सहा तारखेच्या अ, आणि सात तारखेच्या मध्ये अ, केलेला आहे. अ, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही अ, हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर अ, हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं अ, जाताना, पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले अ, सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी अ, चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घृण खून केलेला होता. अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे.
कॅश आणि सोनं असं मिळून कितीची वस्तू त्यांनी चोरली?
एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता. तसेच चार सोन्याच्या बांगड्या, चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्यांचा घरातून घेऊन गेलेला होता.
नाही, खून नेमका कशा प्रकारे?
सर, कॅमेरे खून नेमका कशा प्रकारे केला?
खून खून त्यांनी अ, त्याचा तो तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात मध्ये घातले होते आणि त्या त्याच्यानंतर त्यांना अ, दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे.
आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून?
अ, याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे, त्याबद्दल आम्ही अ, आत्ता सध्या माहिती देऊ शकत नाही आहे, पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दुसऱ्या आरोपीबद्दल आम्ही आपल्याला माहिती देऊ.
दुसरा आरोपी साताऱ्याचं समजतंय.
अ, त्याबद्दल आमचा तपास चालू आहे, लवकरच माहिती समोर येईल.
तो महिला आहे की पुरुष आहे?
अ, पुरुष आहे.
आणि आ- आरोपी आणि मयत हे एकाच गावचे आहेत, नातेसंबंध आहे की कसं?
ते ओळखीचे होते आणि ह्याच्यामध्ये एक आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आणि याच-, याच्यातूनच, अ, ज्या महिला ज्यांचा खून झालेला आहे वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते, ते फिरायला जायचे, अ, ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते, तेव्हा जयेश गोंधळेकर त्यांना यामध्ये मदत करत होता.
सर, मयत आहे तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झाला होता.
अ, नाही, सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे.
सर, मारेकऱ्यापर्यंत कसं
मेडिकल मेडिकल रिपोर्ट नंतर त्या त्याच्यावर प्रकाश टाकला.
सर, आपण मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचलो?
कसे पोहोचलात?
मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला? कारण कॅमेरे बंद होते, त्यांनी कॅमेरे बंद केले, हार्ड डिस्क गायब केल्या होत्या. मारेकऱ्यापर्यंत कसे पोहोचला?
अ, तिथे, अ, काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या, त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. अ, सी सी टी व्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते. त्या सी सी टी व्ही फुटेजनं नुसारही आम्हाला ते, अ, जवळपास थोडीफार माहिती झाली होती, आरोपी कोणत्या दिशेला गेले, रस्त्यावरील बाकी सी सी टी व्ही तपासले असता, आरोपींना ताब्यात घेतले असता, त्यांना इंट्रोगेट केले असता बरीचशी माहिती माहितीचा उलगडा याच्यात झालेला आहे.
कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं?
कुठून ताब्यात घेतलं सर?
अ, ते आम्ही आपल्याला कळवतो.
कुठून ताब्यात घेतलं?
चिपळूणातून घेतलं की बाहेर?
आरोपीबद्दल आम्हाला माहिती झालेली होती, तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं.
तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते.
आरोपीची माहिती झालेली होती जवळपास, पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो, त्यामुळं आम्ही ते उघड नाही केलं.
मग तो दस्तावेज त्याच्याकडे अं, त्यांनी अं, चोरून नेला होता, तो तुमच्याकडे जमा झाला, म्हणजे त्यांनी जमा केला की काय, कसं?
काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क ते कॉम्प्युटरची त्यांच्या आणि डी व्ही आर त्या C C C C T V footage जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते. त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला आहे.
नाही, पैसे आणि सोनं.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल ना
पैसे आणि सोन्यापैकी काही काही गोष्टी आमच्या ताब्यात घ्यायच्या.
सर, चोरीच्या इराद्याने जर खून झाला असेल तर हार्ड डिस्क कॉम्प्युटरची काढण्याचं कारण?
ते सी सी टी व्हीमध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की त्या C C T V footage त्या ह्याच्यात आहेत हार्ड डिस्कमध्ये आणि डी व्ही आरमध्ये, तर त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं. त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती गोष्ट त्यांनी जिथं ठेवलेली होती तिथून आम्ही ती ताब्यात घेतली.
पैसे कदाचित त्याच्याकडे असतील, पण सोनं त्यांनी कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं?
त्याचा तपास आम्ही करत आहोत, लवकरच त्याच्यात रिकव्हरी होईल.
सर, त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही, पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे खुनापर्यंत हा प्रकार गेला?
वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या, जी माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल, त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं.
ओके ओके. हे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. सर, फोटो किती तिकडे नाही ते.
थोडं मागे येता सर, एक फोटो घेतो वाईट.
कोकणातील चिपळूण तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील धामणवणे गावात निवृत्त शिक्षिकेची निर्घृण हत्या झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. अडुसष्ट वर्ष वर्षा जोशी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.